इचलकरंजीत धर्मवीर संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे आगमन, उत्साह जयघोषांनी वस्त्रनगरी दुमदुमली. इचलकरंजी शहर ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरले. मलाबादे चौकात उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अकरा फूट उंच भव्य पुतळ्याचे आगमन कबनूर येथे मोठ्या जल्लोषात झाले. पुतळा दाखल होताच शंखनाद, मंत्रोच्चार आणि जय संभाजी जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मान्यवरांच्या उपस्थितीत पुतळ्याची विधिवत पूजा पार पडली. क्रेनने पुतळ्यावरील वस्त्र काढताच उत्साहाचा कळस घातला. कोल्हापूरच्या मोरेवाडी येथील मूर्तिकारांनी तयार केलेला हा पंधराशे किलो वजनाचा ब्रॉन्झमधील तेजस्वी पुतळा विशेष आकर्षण ठरला. पुतळ्याच्या प्रथम दर्शन कार्यक्रमासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, सरपंच सुलोचना कट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाजन यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. पूजनानंतर विद्युत रोषणाईने उजळलेल्या सवाद्य मिरवणुकीला भव्य सुरुवात झाली. कबनूर इचलकरंजी मार्गावर रांगोळ्या, पुष्पवृष्टी आणि आतषबाजीने वातावरण रंगतदार झाले. मोठ्या स्क्रीनवर संभाजी महाराजांच्या जीवनगाथेवरील माहितीपट प्रदर्शित करण्यात आला. मार्गावरून पुतळा शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचेपर्यंत नागरिकांची प्रचंड गर्दी उत्साह उसंडून वाहत होती. रात्री उशिरापर्यंत सुरू राहिलेल्या या अद्वितीय मिरवणुकीतून धर्मवीर संभाजी महाराजांच्या पराक्रमाचे स्मरण झाले. आता मलाबादे चौकातील पुतळ्याच्या प्रतिष्ठापना सोहळ्याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली असून आगामी कार्यक्रमांविषयी चर्चांना उधाण आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.